नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी करणार आहे डिंक लाडू. आता थंडीचा महिना चालू झाला आहे, तेव्हा त्यासाठी काय घ्यायचं आहे तर हे सुकं खोबरं किसून घेतलं आहे एक वाटी, ही उडीद डाळ घेतली आहे 50 ग्रॅम आणि ही खारीक बिया काढून फोडून घेतली आहे. तर आपण आता आधी या सुकं खोबरं भाजून घेऊ. कढई गॅस चालू केला आहे. कढई थोडीशी कमी गरम असतानाच आपण सुकं खोबरं भाजायचं, कारण सुकं खोबरं भाजायला जास्त गरम नको असते आपल्याला कढई, त्यामुळे आधी सुकं खोबरं भाजून घेऊ. आपल्याकडे ऋतू बदलला की त्याप्रमाणे आपल्याला आहार घ्यायला लागतो, म्हणून आता थंडी आहे तर आता डिंकाचे लाडू थंडीत आपण खायचे, म्हणून मी डिंकाचे लाडू करणार आहे. आता आपण गॅस बंद करू आणि बंद गॅसवर थोडंसं हे भाजून घेऊ खोबरं, कारण लवकर भाजून होतं. पण आता हे काढून घेऊ, भाजून झालंय आपलं. आता आपण जी उडदाची डाळ घेतली आहे ती भाजून घेऊ. हे डिंकाचे लाडू बाळंतिणीसाठी किंवा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हे पौष्टिक असतात, आपल्याला खाण्यासाठी उपयोगी असतात. यातनं खूप प्रथिनं मिळतात आपल्याला या पदार्थांमधनं. ही उडदाची डाळ तांबूस होईपर्यंत भाजून घेऊ आपण. आपण इतर लाडू नेहमीच खातो, बेसन लाडू, रवा लाडू, पण थंडीत हे लाडू, डिंकाचे लाडू खाल्ले तर आपल्याला खूप फायदा होतो, प्रतिकारशक्ती वाढते आपली. आता ही आपली उडदाची डाळ पण भाजून झाली आहे. आपले आता हे दोन जिन्नस भाजून झालेत, उडदाची डाळ आणि सुकं खोबरं. आता आपल्याला यातली फक्त उडदाची डाळ आहे ही आपल्याला याचं पीठ करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तर आपण आता हे ग्राइंड करून घेऊ उडदाची डाळ.
आता आपण डिंकाच्या लाडूतला मेन जिन्नस जे आहे डिंक, तो आपण तुपामध्ये तळून घेणार आहे. तूप गरम झालं की आपण डिंक तळायला घेऊ. सुकं खोबरं आणि उडदाची डाळ तूप न घालताच परतायची आहे, भाजून घ्यायची, पण डिंक आपण तुपातनं तळून काढायचा आहे. गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि थोडा थोडा डिंक आपण तळायचा, कारण तो फुलतो खूपच तळायला घेतला की भरपूर फुलतो. आपण काढून घेऊ आणि थोडा थोडा तळू आपण. हा खायचा डिंक आहे, हा आयुर्वेदिक दुकानात पण मिळतो, आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात पण मिळतो किंवा किराणा दुकानात पण मिळतो. छान फुलतो तळला की, खुसखुशीत होतो, क्रिस्पी होतो आणि पटकन तळून होतो. हे जे लाडूत आपण जिन्नस वापरतोय या सगळ्यामध्ये प्रतिकार शक्ती आहे, खूप प्रथिनं खूप आहेत, त्यामुळे या पदार्थामुळे प्रतिकार शक्ती वाढते आपली. आपला डिंक तळून झालाय. उडदाच्या लाडूपैकी आपण आता ही उडदाची डाळ भाजून घेतली होती, ती आपण मिक्सरमधून त्याची पावडर करून घेतली आहे, पीठ करून घेतलं आहे, एकदम बारीक केलं आहे.
आणि याचे आपण आता फायदे पण बघू. उडदामुळे आपल्याला खूप एनर्जी मिळते उडदापासून आणि यात आयर्न, कॅल्शियम पण मिळते यापासून आपल्याला, आणि यात ॲमिनो ॲसिड पण असतं. त्यामुळे आपल्याला लाडूमध्ये हा उडदाची पावडर वापरल्याने आपल्याला प्रथिनं मिळतात. आपण आता ही बाउलमध्ये काढून घेऊ. त्यानंतर आपण आता लाडूसाठी ही खारीक तुकडे केले होते बी काढून, किंवा तुम्हाला तुकडे पण मिळतात दुकानात खारकेचे बी काढलेले, ती घेतली तरी चालेल. आणि ही मी कोर्स पावडर केली, तुम्ही एकदम बारीक केली खारकेची पावडर तरी चालेल. ही खारीक पावडर पण आपण यात घालणार आहे. या खारकेत पण खूप प्रथिनं आहेत. खारकेमुळे आपल्याला एनर्जी मिळते, आपली एनर्जी लेवल वाढते. व्हिटॅमिन सी यात आहे, यात लोह पण आहे. या सगळ्या प्रथिनयुक्त असे पदार्थ आपण लाडूत घालतोय. त्यासाठी आपण आता ही खारीक पावडर पण आपण मिक्स करणार आहे लाडूमध्ये. आणि हा डिंक तळून घेतला तो पण मिक्सरमधून बारीक केला, एकदम फाईन बारीक केला. या डिंकामध्ये तर बाळंतिणीसाठी खूपच पोषक तत्व आहेतच आणि आजारी आणि अशक्तपणावरही याचा खूप उपयोग होतो. घशाची खवखव पण दूर होते आणि आपली प्रतिकारशक्ती पण वाढते. व्हिटॅमिन डीची कमतरता पण यामुळे भरून निघते. आणि आपण आता सुकं खोबरं भाजून किसून घेतलंय, हे मात्र आपण तसंच ठेवायचंय. हे आपण लाडूमध्ये किसलेलंच घालायचंय, जास्त बारीक नाही करायचं. या खोबऱ्यात पण आपल्याला खूप प्रथिनं मिळतात खोबऱ्यातनं. यात पण आयर्न असतं आणि आपल्याला खूप फायद्याचं असतं सुकं खोबरंसुद्धा खायला. त्यामुळे आपला हा लाडूसाठीचे हे घटक आपण प्रथिनं असलेले सगळे एकत्र करणार आहे. आता हे उडीद पावडर आहे, यात आपण ही खारीक पावडर घालू, खारकेची पावडर केली आहे ती घालू. हे सगळे जिन्नस समप्रमाणात घ्यायचे, फक्त डिंक थोडा आपण कमी घ्यायचा, डिंक निम्मा घ्यायचा कारण तो चिकट असतो. खायचा डिंक घ्यायचा. हा डिंक घातला यात मी. आणि आता सुकं खोबरं घालणार आहे. हे किसलेलं असंच घालायचं. आता आपण यात पिठी साखर घालणार आहे.
पिठी साखर आपल्याला जशी किती गोड हवं त्या प्रमाणात आपण घालायची, पण सेम प्रमाण घेतलं, जेवढी डाळ त्याच्या तेवढीच साखर घेतली तरी पण चालेल. यात आपण आता लाडू वळता यावे म्हणून आपण साजूक तूप घालणार आहे. ते आपण आधी हे मिश्रण मिक्स करून घेऊ. चांगलं मिक्स करून घेऊ आपण. आता यात आपण लागेल तसं तूप घालायचं आहे, गरम करून ठेवायचं, म्हणजे पातळ करून तूप घालायचं, म्हणजे आपल्याला लाडू वळता येतात. आपण बघू किती लागतंय तूप, त्याप्रमाणे आपण तूप घालत जायचं. हे डिंकाचे लाडू आपण हिवाळ्यात करतो आणि एक बाळंतिणीसाठी करतो. अजून तूप घालू आपण. आपण आता यात तूप घातलंय, याचे आपण आता लाडू वळून घेऊ. हा एक लाडू वळलाय, तर दुसरा.
आता आपण यात कुठले कुठले विटॅमिन्स आहेत ते पाहिलं. या घटकांमध्ये जे वापरले आपण उडीद डाळ, खारीक, खोबरं, तर डिंक, या सगळ्यामध्येच एक कॉमन घटक आहे तो म्हणजे लोह. लोह सगळ्याच घटकांमध्ये आहे आणि सगळ्याच पदार्थांमध्ये खारीक, खोबरं, डिंक सगळ्यांमुळेच एनर्जी लेवल आपली वाढते, उडदामुळे पण. त्यामुळे आपल्याला हे लाडू खाल्ल्याने खूप फायदा होतो. थंडीच्या दिवसात विशेषतः आपण हे लाडू खावे. हे आपले एनर्जी फूड असलेले डिंकाचे लाडू खायला रेडी आहेत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझ्या रेसिपीज करून पहा. धन्यवाद.